मित्रांनो, ज्यांचा ज्यांचा अजून नमोचा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी ही पाच कागदपत्रे द्यावेत, अन्यथा नमोचा सातवा हप्ता तुम्हाला येणार नाही. सरकारचा निर्णय आला आहे. नमो शेतकऱ्यांच्या सातव्या हप्त्यासाठी पाच कागदपत्रे द्यावे लागणार आहेत. ते शेतकऱ्यांचा मागचा सहावा हप्ता मिळाला आहे, त्यामध्ये घोटाळा झाल्याने सरकारने ही पाच कागदपत्रे मागवले आहेत. त्यामुळे तुम्ही जर नमो शेतकरीचा हप्ता घेत असाल तर आत्ताच तुम्हाला ही पाच कागदपत्रे सादर करायचे आहेत. नमस्कार, तर तुम्हाला आता हे चार महिन्याच्या आत लवकर पूर्ण करायचे आहेत. अगदी पंधरा दिवस बाकी राहिलेत, त्याआधीच तुम्हाला ही पाच कागदपत्रे सादर करायचे आहेत सांगितले आहेत. म्हणजेच याच्या माध्यमातून सरकारला आता हे समजणार आहे की तुम्ही खरंच गोरगरीब शेतकरी आहात का आणि तुम्ही खरे शेतकरी आहात का हे सुद्धा सरकारला समजणार आहे. त्याचं कारण म्हणजे यू पी, बिहार, कर्नाटक अशा बाहेरच्या राज्यातून आपल्या क-, महाराष्ट्रात अनेक लोक कामं करण्यासाठी येत असतात आणि त्यांनी पण नमो शेतकरी योजनेसाठी अर्ज भरला होता आणि हे चुकीच्या मार्गाने पैसे अनेक लोकांच्या खात्यामध्ये जात असल्याने सरकारला उ-, उघडीस आले आहे. त्यामुळे आता ही पाच कागदपत्रे सादर केल्यानंतर सरकारला लक्षात येणार आहे की तुम्ही खरंच शेतकरी आहात आणि तुम्ही शेतकरी मित्रांनो यावर्षी तुम्हाला पीक विमा मिळाला म्हणजे नमोचा मागचा फ-, हप्ता मिळाला नसेल, पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता मिळाला नसेल, सरकारने सर्व काही तुम्हाला दिलं आहे. फक्त एकच सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ण करायची बाकी आहे, ते म्हणजे कर्जमाफी. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आहे की कर्जमाफी सुद्धा लवकरात लवकर करण्यात येईल. त्यामुळे सरकारला तुम्हाला सर्व योजनेचे पैसे देत असतात, परंतु तुम्ही काही नियम पाळणे गरजेचे असते. आता तुम्हाला जो पुढील पंधरा दिवसानंतर नमो शेतकरीचा जो हप्ता सोडला जाणार आहे त्याकरिता ही पाच कागदपत्रे तुम्हाला देणे गरजेचं आहे, उद्या येईल.
अनेकांचे व्हिडिओ बघत असणार की नमोचा हप्ता आज येईल, पी एमचा हप्ता आज येईल,
परंतु सर्व शेतकऱ्यांनी एक विनंती आहे की याचा जर तुम्ही हप्ते घेत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळी मागचा हप्ता घेतलेला असतो त्यानंतर बरोबर चार महिन्याचा हप्ता तुम्हाला आज सोडला जात असतो. पी एमच्या आधी अजिबात तुम्हाला हप्ता दिला जात नाही. त्यामुळे पी एम किसान योजना तुम्हाला मिळणार तर त्याला चार महिने पूर्ण झाले आहेत, तुम्हाला लवकरच तुमच्या बँकेच्या खात्यावर येणार आहेत. परंतु महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तर येण्यासाठी ही पाच कागदपत्रे मागवली आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ओळीने पाच कागदपत्रे सांगते. यामध्ये प्रत्येक कागदपत्राचं महत्त्व आहे, प्रत्येक पॉईंटला पॉईंट महत्त्वाचा आहे. तुम्ही जर एक जरी पॉईंट चुकवला किंवा एक जरी कागदपत्र द्यायचं चुकलं तर तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहू शकतात, तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. त्याबद्दल पहिलं कागदपत्र तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे रहिवासी दाखला. आता बघा, या नियमामध्ये मोठा बदल केला आहे. रहिवासी दाखला म्हणजे काय, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो तो दाखला लागणार आहे. म्हणजे सरकारने तर हे कागदपत्र मागवलेच आहे, ते सुद्धा तुम्हाला समजावून सांगते. काय झाले, दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने चौकशी केल्यानंतर सरकारला आढळले की बाहेरील जे लोक आपल्या राज्यातील मध्ये येतात, जसे की एखादी बिल्डिंग बांधण्यासाठी किंवा एक छोटासा वडापावचा गाडा घालण्यासाठी, ते बाहेरील यू पी असेल, बिहार असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, अशा राज्य राज्यातून अनेक लोक इथे येऊन त्यांनी घर घेतले आहे. एक दोन एकर अशा प्रकारचे जमीन घेतले आहेत आणि ते सुद्धा दाखवत आहे की आम्ही आज याच राज्याचा आहोत आणि आम्हाला पण नमो शेतकरी योजनेचा, पी एम किसान योजनेचा, पीक विमाचा सर्व काही हप्ता मिळावा असं दाखवत आहे. आणि जवळपास आढळून आले आहे की आपल्या राज्यामध्ये असे हजाराच्या पटीत लोक बाहेरच्या राज्यातून आले आहे. त्यामुळे सरकारला जास्त पैसे जात असल्याचे लक्षात आलं आहे. त्यामुळे सरकारने रहिवासी दाखला मागवला आहे. रहिवासी दाखला म्हणजे काय? तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो रहिवासी दाखला. तर हा दाखला दिल्यानंतर काय होतं की तुम्ही किती वर्षापासून ह्या जागेत राहत आहात, तुमची जमीन नेमकं तुम्ही त्या जागेवर कधी घेतले, घर कधी बांधलं आहे, तुमचं गाव कोणतं, तुमचा तालुका कोणता, तुमचा जिल्हा कोणता, तयार जागी नेमकं किती सालाला बांधलेलं आहे, अशा बदल्याचा सर्व पुरावा त्या रहिवासी दाखल्यामध्ये असतो आणि त्यामध्ये सरकारला फसवणूक होत नाही. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, द्यावं लागणार आहे. तर बघा, सर्वांनी आता आपल्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो दाखला पण देणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून ते हे पुढचं कागदपत्र अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे ओळखीचा पुरावा द्यावा लागणार आहे. त्यामध्ये काय बघायचं आहे, सगळ्यांचं महत्त्वाचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं मतदान ओळखपत्र. आता तुम्ही म्हणाल की आता आज आम्ही आधार कार्ड आधी दिले, परंतु शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, काही शेतकरी असे पण आहे त्यांनी आधार कार्ड दिले आहे परंतु त्या आधार कार्डवर त्यांची जन्मतारीख चुकीची आहे किंवा काहींचं नाव चुकीचं आहे, म्हणजेच आधार कार्ड आहे की दहा वर्षाच्या आधी काढलेलं आहे, त्यामुळे ते अपडेट आहे. म्हणजेच काय करायचं आहे, तुमच्या जन्मतारीख आहे तर ती पूर्ण जन्मतारीख पाहिजे. उदाहरणार्थ बघा, तुमचा जन्म एकोणीसशे ऐंशीमध्ये झाला असेल तर त्या ठिकाणी पूर्ण जन्मतारीख असं पाहिजे, दोन जानेवारी एकोणीसशे ऐंशी अशा प्रकारे पूर्ण जन्मतारीख आधार कार्डवर तिच्या झेरॉक्सवरती असली पाहिजे. जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या आधार कार्डवरती फक्त एकोणऐंशी ऐंशी अशा प्रकारे त्यांची जन्मतारीख असते, परंतु पूर्ण जन्मतारीख असायला पाहिजे, त्यावर ती पूर्ण नाव तुमचं असलं पाहिजे, ओरिजिनल जो काही जन्मतारीखवरती पत्ता आहे तो पत्ता असला पाहिजे. अनेक आधार कार्डवरती चुका झाल्या आहेत तर ते अपडेट करून तुम्हाला झेरॉक्स त्यांच्या झेरॉक्स द्यावे लागणार आहेत. सरकारच्या माध्यमातून कोणतीही फसवणूक होऊ नये यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी ही कागदपत्रे जमा करणार नाही, त्यांच्या नावाचं सत्व आता मिळणार नाही. त्यावर आता बघा पुढचं कागदपत्र ते म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला, तर तुम्ही म्हणाल की दोन हजार तेवीसच्या जवळपास नमो शेतकऱ्यांनी काढलेली होती, परंतु यामध्ये आता बघा त्यावेळी अनेकांचे उत्पन्न कमी होते, परंतु आता उत्पन्न अनेकांचे वाढले आहे. म्हणजे यामध्ये सरकारने सांगितले आहे की ही योजना जी आहे तर ती गोरगरिबांच्या गरजू शेतकऱ्यांसाठी आहे. जर तुमचे उत्पन्न जास्त असेल, आता वाढलेले असेल तर तुम्हाला नमो शेतकऱ्यांच्या योजनेचा हप्ता घेण्यासाठी अधिकार नाही. सरकार म्हणते की ही योजना गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आहे, श्रीमंत शेतकऱ्यांसाठी नाही. त्यामुळे आता तुम्हाला तिसरं कागदपत्र सादर करायचं आहे, ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता यामध्ये सगळ्यात मोठा अपडेट आता समोर आले आहे. तुमच्यात पण किती पाहिजे ते बघा, वार्षिक उत्पन्न तुमचं अडीच लाख रुपयेपेक्षा कमी असलं पाहिजे. अडीच लाख रुपयेपेक्षा जर तुमचं उत्पन्न जास्त आहे तर तुम्हाला हे इथून पुढे आता घेता येणार नाही. सरकारने सांगितलं आहे, आता हा आदेश काढला आहे की सरकारी योजनेचे पैसे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी पोहोचले पाहिजे, श्रीमंत शेतकऱ्यापर्यंत हे पोहोचण्याची अजिबात गरज नाही. त्यामुळे तुम्हाला आता तुमचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे आणि यामध्ये हे उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा कमी पाहिजे. मग या उत्पन्नाचा दाखला बरोबर अजून एक कागदपत्र तुम्हाला मागवले आहे. कागदपत्र म्हणजे रेशन कार्डाचं झेरॉक्स. आता ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे व किंवा केशरी रेशन कार्ड आहे फक्त त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. जर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला हा सरकारच्या माध्यमातून लाभ देण्यात येणार नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्यात आमच्या उत्पन्नाचा अडीच लाख रुपयेपेक्षा आत आहे, त्यामुळे त्यांनाच तुमचे उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा आत असेल तरच आज तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळे व किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही बिनधास्त राहायचं आहे, तुम्हाला हप्ता मिळणार आहे. त्यानंतर आता पुढचं कागदपत्र अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे तुम्हाला आता त्या ठिकाणी लागणार आहे तो म्हणजे सातबारा उतारा. आता सातबारा उतारा म्हणजे काय, तुमची जमीन आहे का? जमीन आहे म्हटल्यावर तुम्ही शेतकरी आहात असतात तर सातबारा उतारा का मागवला आहे? बघा, मागच्या चार महिन्याच्या पाठीमागं एक रुपया भरून पीक विमा योजना होती, तर ती बीड जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी ग्राम जमीन दाखवून, कॅनलची जमीन दाखवून, रस्त्याकडेलची शे जे शेतकऱ्यांची सरकारची शिल्लक असल्याची जमीन आहे ती दाखवून अनेक शेतकऱ्यांनी सरकारला फसवून नमो शेतकरीचा योजनेचा दुसऱ्या याची जमीन दाखवून शेतकऱ्यांचा असा जो नमोचा हप्ता आहे तो मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. घडून म्हणजे असं इथून पुढे घडू नये म्हणजे यू पीवरून आलेले लोक असतात, बिहारवरून लोक आलेले असतात, कर्नाटकापासून आलेले लोक असतात, तर ते आपल्या महाराष्ट्रात राहत असतात आणि त्यांनी चुकीच्या मार्गाने आतून एकदा अधिकाऱ्याला पैसे देऊन कागदपत्रे काढून वर्षाला नमोचे सहा हजार व पी एमचे सहा हजार अशा प्रकारचे पैसे घेऊ लागले आहेत. आणि हे जेव्हा उघडीस आले तेव्हा वेळेस सरकारने सांगितले की तुमचे सात बारा उतारा त्या ठिकाणी लागेल, म्हणजे यावरून समजले जाईल की तुमची जमीन किती आहे. ऐकून जर सर्वच बाजूने विचार केला तर ही कागदपत्रे तुम्ही आता तयार ठेवायचे आहे. सरकार तुम्हाला हे कागदपत्र केव्हाही मागू शकतात. याचं कारण म्हणजे या योजनेमध्ये अनेक घोटाळे समोर आले येऊ लागले, जसे की पी एमचं मध्ये घोटाळा समोर आला आहे. गेल्या पाच वर्षापासून अनेक लोकांनी चुकीच्या मार्गाने पीक विमा घेतला आहे. मग सरकारने त्यावर चौकशी सुरू केली आहे. अनेक शेतकऱ्यांचे पैसे परत घेतले आहे. अनेक शेतकऱ्यांची चौकशी करून कारवाई सुद्धा केली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेमध्ये कोणतेही घोटाळे होऊ नये, कोणतेही गैरप्रकार होऊ नये यासाठी सरकारने तुम्हालाही कागदपत्रे तयार ठेवायला सांगितले आहे. कधी कधी पण तुम्हालाही कागदपत्र सरकार मागेल, त्यामुळे तुम्ही आधीच हे कागदपत्रे तयार करून ठेवायचं आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता काही मोजक्याच दिवसात येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये तुम्हाला ही कागदपत्रे तयार ठेवायची आहेत. सरकारकडून ही कागदपत्रे मागवण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.